जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार, श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, मी आपल्यासाठी घेऊन येत आहे नवीन व्हिडिओ. अक्षय तृतीया म्हणजेच आपल्या ग्रामीण भागामध्ये त्याला म्हणतात आखाजीचा सण. तर हा अक्षय तृतीयाचा सण साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्तामध्ये येतो. अतिशय शुभ असा हा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या ग्रामीण भागामध्ये पितृकर्म म्हणजे श्राद्ध विधी केले जातात. अक्षय तृतीया ग्रामीण भागामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. या सणाला आखाजी सण असेही म्हणतात. वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. अक्षय तृतीयेला पितृसेवा केल्याची पुण्य मिळते. अक्षय तृतीयेला पितृचे श्राद्ध घातले जाते. ज्यांचे वडील मृत झालेले असतात त्यांनी लहान घट भरायचा असतो. ज्यांची आई मृत झालेली असते त्यांनी मोठा घट भरायचा असतो. ज्यांची आई व वडील दोघेही मृत आहे त्यांनी लहान व मोठा घट एकमेकांवर ठेवून भरायचा असतो. त्याला गंधगोळीने सुशोभित करून त्याला अक्षय तृतीयेच्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवावा लागतो. यावेळी आपल्या पितृचे स्मरण करावे, याने पितृदोष कमी होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम जयंती असते. तसेच श्री संत बसवेश्वर जयंती असते. भगवान विष्णूंच्या हयग्रीव अवताराची जयंती असते. अन्न देणारी देवता अन्नपूर्णा जयंती ही याच दिवशी येते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला. त्यांचे लेखनिक म्हणून स्वतः श्री गणपतीने काम केले अशी पुराणामध्ये आख्यायिका प्रचलित आहे. अशा प्रकारे या दिवसाला अनन्य साधारण महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर ते शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणे ही कामे करा, त्याचा प्रभाव अक्षय म्हणजे नेहमी करता टिकून राहतो. आता ऐकूया अक्षय तृतीया व्रतकथा.
फार फार वर्षापूर्वी धर्मदास नावाचा एक गृहस्थ खेडेगावात राहत होता. तो आपल्या कुटुंबासोबत राहून आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची नेहमी काळजी करत होता. त्याच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धर्मदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केले. त्यानंतर पद्धतशीरपणे भगवान विष्णूंची पूजा आणि आरती केली. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार पाण्याची भांडी, पंखे, जव, सत्तू, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने, कपडे इत्यादी वस्तू देवाच्या चरणी ठेवून दान केल्या. ही सर्व देणगी पाहून धर्मदास यांच्या कुटुंबियांनी व त्याच्या पत्नीने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की जर धर्मदास हे सर्व दानधर्मासाठी देतील तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही धर्मदास आपल्या दानधर्माने आणि पुण्यकर्माने विचलित झाले नाहीत आणि त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारच्या दान दिले. आयुष्यात जेव्हा कधी अक्षय तृतीया साजरी करायची वेळ आली, या पवित्र सणानिमित्त प्रत्येक वेळी धर्मदासांनी या दिवशी पूजा केली आणि दान असे विधी केले. म्हातारपणाचा आजार, कुटुंबाचा त्रासही त्यांना त्यांच्या उपवासापासून विचलित करू शकला नाही. या जन्माच्या पुण्य परिणामांमुळे पुढच्या जन्मी धर्मदासांनी राजा कुशावती म्हणून जन्म घेतला. कुशावती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात अनेक प्रकारचे सुख, संपत्ती, सोने, हिरे, रत्ने, संपत्ती कोणत्याही प्रकारे कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या पुण्य पूर्ण प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाली. परंतु तो कधी लोभाला बळी पडला नाही. अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या व्रतामुळे त्याला सुख, संपदा, शांती सर्व काही प्राप्त झाले. बंधू भगिनींनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.